Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण श्रावणी भेंडीचा भरीत बनवणार आहोत. तरी श्रावणी भेंडी आहेत, ही पावसाळ्यामध्येच भेंडी भेटतात किंवा नऊधारी भेंडीसुद्धा म्हणतात त्याला. अशी जाड असतात भेंडी, असं लाईट कलरमध्ये येतात ही भेंडी, आपल्या नेहमीपेक्षा वेगळी असतात. तर अशी भेंडी घेतलेली आहेत. हळद घेतलेले एक चम्मच, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेले आहे आणि मसाल्यासाठी साहित्य घेतलेत मी. एक कांदा घेतलेला आहे, तो आता आपण भाजून घेणार आहोत. ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, असे तुकडे करून घेतलेत. या रेसिपीसाठी ओलं खोबरंच वा-, वापरायचं आहे. ही कोथिंबीर घेतलेली आहे मी, देठासकट घेतलेली आहे, त्याच्याने छान चव येते आपल्या चटणीला. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे मी तुकडे करून, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे. तर पहिले आपण हा कांदा भाजून घेऊया. तर डायरेक्ट मी गॅसवरतीच कांदा भाजून घेते. तुमच्याकडे जाळी वगैरे असेल ना तर त्याच्यावर सुद्धा ठेवून भाजू शकता तुम्ही. असं ठेवून हे चिमट्याच्या साहाय्याने मी अशी उलटपलट करणार आहे, म्हणजे पूर्ण असं भाजून घेते. दोन तीन मिनिटात आपला कांदा भाजून होते. थोड्या थोड्या मिनिटांनी असं पलटायचं आहे आपल्याला, सगळ्या बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि कांदा भाजूनच घ्या रेसिपीसाठी, तळून वगैरे घ्यायचं नाही. भाजलेल्या कांद्याची खूप छान टेस्ट येते. तर आपला कांदा भाजते तोपर्यंत आपण भेंडी कट करून घेऊया भरितासाठी. आता कशी कट करतात भेंडी ती मी दाखवते. एकदम मोठी भेंडी असते तर दोन तुकडे सुद्धा करू शकता. देठ काढायचा आहे असा. ही जाडीला असतात पण ही कोवळी भेंडी असतात. मी असे दोन तुकडे करणार आहे कारण माझी खूप मोठी भेंडी आहेत. तर अशी मधून आपण चीर काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत. छान अशी अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहेत मधून अशी. ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे करून घ्यायचे आहे, चिरून घ्यायचे आहेत सगळी भेंडी. आता चार ते पाच मिनिटात आपला कांदा भाजून झालेला आहे बघा. आता मी थंड करते आणि वाटायला घेते. तर ही भेंडी मी सगळी कट करून घेतलेली आहेत मधून अशी, खालपर्यंत ना चीर द्यायची, अशी मधून चीर करायची आपल्याला बस. आणि बी वगैरे भेंडीमध्ये असले तरी चालतात, बी नाही काढायचे आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, आपण मसाला तयार करून घेऊया भेंडीमध्ये भरण्यासाठी. तर भाजलेला कांदा पहिला आपण मी घेतलाय.
हे खोबरं ओलं फ्रेश असं खोबरं घ्यायचं, आल्याचे तुकडे, लसूण, जिरं, मिरची आणि कोथिंबीर. आता पाणी कमी वापरायचं आहे आपल्याला चटणी बनवताना, कारण आपल्याला भरायचं आहे ते. तर शक्यता असेल तरच पाणी वापरा, नाही तर सुक्कंच वाटून घ्यायचं आहे. तर मी वाटून घेते आणि थोडं जाडच वाटायचं आहे वाटण, एकदम बा बारीक वाटायचं नाही. तर मी असं वाटण तयार करून घेतलेलं आहे जाडसर, थोडं थोडं पाणी ॲड करून. आता एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये आपल्याला मसाला थोडा परतून घ्यायचा आहे तेलावरती. थोडं तेल घालते मी, एक छोटा चम्मच. हे वाटण ते आपण याच्यामध्ये पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्याने आपले सगळे साहित्य आहे ते सगळे चांगले भाजले जातील, कच्चेपणा सगळं दूर होईल. आता मसाला परतल्याने त्याच्यामध्ये पाणी असते एक्स्ट्रा, ते सुद्धा चांगलं आटते. त्याच्यामध्ये आपल्याला थोडी हळद घालायची आहे, अर्धा चमच हळद घेतली होती. आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि अगदी दोन तीन मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. आता आपलं परतून झालेलं आहे अगदी दोन तीन मिनिटातच. बघा पाणी पण आटलेलं आहे, एक्स्ट्रा होतं ते. आता आपण हे थंड करून घेऊया आणि मग भेंडीमध्ये भरूया. आता आपली चटणी थंड झालेली आहे, आता आपण भेंडीमध्ये भरूया. तर असं एक भेंड घ्यायचं एक पहिला आणि यामध्ये अशी चटणी भरायची आहे. जेवढं राहील तेवढी आपण अशी भरून घ्यायची आहे. अशी भरून घेते मी सगळी. तर सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे.
आता आपण फ्राय करणार आहोत ती शालो फ्राय. आता पॅन ठेवलेलं आहे गरम करायला. तेल घालते पहिलं. असं पसरटच पॅन घ्या तुम्ही. दोन तीन चम्मच तेल घेतलेलं आहे मी. आणि अशी एक एक भेंडी अशी टाकायची आहे पॅनमध्ये. गॅस एकदम मीडियम ठेवायची आहे, आरामात शिजवून द्यायची मीडियम गॅसवरती. आता सगळी भेंडी मी पॅनमध्ये टाक टाकून घेतलेली आहेत. आणि वरून थोडासा मीठ आपल्याला भुरभुरायचं आहे. आपण चटणीमध्ये मीठ वापरलेलं आहे, पण अशा वरचे भेंडी असतात ना त्याला वरून सुद्धा लागते मीठ आणि छान आपली टेस्टी भेंडी होतात. आता एक एक मिनिटाने अशी उलटपलट करायची आहे, चांगली मऊ शिजत तोपर्यंत भेंडी आपली. आता मी सगळी भेंडी पलटून घेतलेली आहेत. आता आपण झाकण ठेवून ती शिजवून घेऊया. वाफेवर चांगली शिजवून घ्यायची आहेत. परत आपण दोन मिनिटांनी पलटून घेऊया. दोन तीन मिनिटं झालेले आहेत, पलटून घेऊया भेंडी परत. आता सगळी पलटून झालेली आहेत भेंडी, तर परत झाकण ठेवूया आपण दोन मिनिटासाठी. दोन मिनिटं झालेले आहेत, बघूया. पलटून घेते. हलकासा असा ब्राउनिश कलर येते शिजल्यावर. तर आणखीन आपण दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर अजून दोन मिनिटं झालेले आहेत. बघा चांगली अशी मऊ झालेली आहेत भेंडी. बघा बघा असे दाबल्यावर अशी आत जातात, म्हणजे आपली भेंडी तयार आहेत. अशा प्रकारे आपलं श्रावणी भेंड्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.